लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा सन एकोणीसशे सत्त्याण्णव इयत्ता दहावी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक वृंद यांचा स्नेह मेळावा आनंदात व उत्साहात पार पडला. तब्बल पंचवीस वर्षांनी हा स्नेह मेळावा भरवण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे आजीव सदस्य माननीय भगवान गोफणे सर, शिवाजी म्हेत्रे सर, प्राचार्य लोणकर माध्यमिक विद्यालय तसेच पानसरे sir, Hanekar sir, Bhosale sir, Chavan sir, Satale sir, Kakade sir, Khan madam, Zodge madam, Ingale madam, Jadhav madam सर्व आलेल्या माजी शिक्षक व शिक्षिकांचे हलगी वादन करून प्रवेशद्वारावर औक्षण करून गुलाबाच्या पाकळ्यांनी त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षकांचे हे हृदय यावेळी सर्व शिक्षकांचे हे दृश्य पाहून डोळे भरून आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून या स्नेह मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. या स्नेह या स्नेह मेळाव्यास प्रतिसाद देत सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व माजी शिक्षकांनी सर्वांना भरभरून आशीर्वाद दिले. तसेच माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत मांडले. या सर्व कार्यक्रमाचे सुंदर व अप्रतिम सूत्रसंचालन निवेदन हे सागर भंडारी यांनी केले.
आज पंचवीस वर्षांनी आम्ही ह्या लोणकर माध्यमिक विद्यालयामध्ये एकत्र आलो. आमची शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच. कार्यक्रम खूप छान झाला, सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज एवढ्या वर्षांनी सगळ्यांना भेटल्यानंतर खूप आनंद होत आहे आणि हा दिवस आमच्या लाईफमध्ये परत यावा असं खूप मनापासून वाटतं. धन्यवाद.
आज पंचवीस वर्षानंतर जवळजवळ आमची स्नेह अ, संमेलनानिमित्त भेट झाली आहे, तर खूप छान वाटतंय. सगळ्या मित्रमैत्रिणींना एवढ्या वर्षांनी भेटतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे की एवढ्या सगळ्या दिवसांनी आज एकत्र आलोय आपण. इतक्या छान आमचा कार्यक्रम एकदम मस्त झाला आणि खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनीच. तर त्याच्यासाठी मी विशेष असे आभार, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यांचे विशेष आभार मानते. धन्यवाद.
अ, आज माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे, पण आज सकाळपासून जे अ, चेहऱ्यावर जे हास्य आहे ते अजूनपर्यंत टिकून आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आज मला माजी विद्यार्थी वाटत नाही, आज मी विद्यार्थिनी म्हणूनच इथे आले आहे असं मला खरंच सकाळपासून आणि भास होतोय. कारण की ज्या- जे शिक्षकांनी शिक्षक जे एक वर्ग घेतला, शाळेची शिट्टी असेल, हे जो प्रकार झाला खूप वर्षांनी, म्हणजे मुलांच्या शाळेत ते ऐकलं होतं, पण आज आमच्या पंचवीस पंचवीस वर्षानंतर आम्ही तो अनुभव घेतला आणि आम्ही आमच्या त्या दुनियेत हरवलोय. त्याचा खूपच आज आनंद आणि खूप छान कार्यक्रम झाला, याची मी पूर्ण टीमची आभार मानते. Thank you.
हां, आज आम्ही पंचवीस वर्षानंतरनं जे भेटलो आहे आणि जे नियोजन झालेलं आहे या मे मेळाव्याचं ते खूपच छान आहे. काही काही मित्र मैत्रिणी तर खूप लांबून आलेल्या आहे. एक मित्र जो आमचा आहे त्यांनी जपानवरून त्याचं मनोगत व्यक्त केलं आणि हा अविस्मरणीय कार्यक्रम आहे आणि त्याची आठवण आमच्या आयुष्यात कायम राहील आणि खूपच छान कार्यक्रम झाला आणि त्याच्यासाठी आम्हाला बोलवण्यात आलं. त्याचं मी सगळ्या नियोजन ज्यांनी केले त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
आणि असं.
एक.
सर्व गुरुवरायांना अभिवादन आणि मित्रमैत्रिणींचा नमस्कार. यातले मला मी आल्याबद्दल खूप बरं वाटलं मला. सर्वांचे धन्यवाद.
हे मेळावा आम्ही आज सगळ्या मैत्रिणी एकदम पंचवीस वर्षांनी एकत्र येतोय. खूप छान एन्जॉय केला आज सकाळपासनं आणि आमचे अ, शिक्षक वगैरे सगळे भेटले. खूप छान कार्यक्रम, शाळा पहिल्या आठवणी आमच्या अ, जाग्या झाल्या आणि खूप एन्जॉय केला सगळ्या मैत्रिणींनी मिळून.
एकोणीसशे सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव आमच्या बॅचचा कार्यक्रम खूपच छान झाला आणि जुन्या मैत्रिणी आम्हाला भेटल्या, त्यांचे चेहरे पाहून त्यांना आनंदात पाहून अजूनच छान वाटले. आमचे शिक्षक लोक भेटले, त्याच्यामुळं आम्हाला आज खूप आनंद झाला आहे.
आज लोणकर माध्यमिक विद्यालयामध्ये शहाण्णव सत्त्याण्णवची दहावीची बॅच सर्व एकत्र येऊन आज स्नेहसंमेलन आयोजित केले होते. इथे सर्व गुरुजन वर्ग, शिष्यवर्ग सगळे एकत्र आले आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. इथे स्नेहभोजनही होत आहे व काही खेळही होणार आहेत. हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने माजी विद्यार्थ्यांनी घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
माध्यमिक विद्यालय मुंढवा इथे दहावीचा सस्ने स्नेहसंमेलन मेळावा शहाण्णव सत्त्याण्णवची दहावीची बॅच हा इथे आयोजित केला आणि ह्या ज्या मित्रांनी मैत्रिणींनी आयोजित केला त्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि खूप सुंदर रीतीने गुरुजनांच्या स्वागतापासून, आगमनापासून त्यांचं गुरुपूजन असे विविध कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आले होते आणि ते खूप छान पद्धतीने सादर करण्यात आले. सर्व सर्वांची भाषणं झाली, माजी विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे मनोगत त्यांनी व्यक्त केले. सर्वांना भरून आलं. शिक्षकांना पाहून जो आनंद झाला तो शब्दात व्यक्त करण्यासारखा नाहीये. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम खूप सुंदर रीतीने इथे स्थानापन्न झालेला आहे. मी सगळ्यांचे आभारी आहे की त्यांनी मला आमंत्रित केले ह्या कार्यक्रमासाठी आणि मी ह्या सुंदर सुवर्ण एक क्षणाचा मी भाग होऊ शकले.
मेळाच्या माध्यमातून खरोखर दुग्ध शर्करा योग लोणकर माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज सर्व विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनीच्या उपस्थितीमध्ये होत आहे. हा कार्यक्रम खरोखरच आमच्या लहानपणीच्या जीवनाच्या आठवणी द्विगुणित करण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाचं आयोजन आमचे विद्यार्थी मित्र राहुल शिंदे, जगदीशजी आहेर, सतीश शेठ पठारे, दादा पठारे, वाघसाहेब, देशमुख साहेब अशा बऱ्याचशा मित्रांनी केलं. काही मैत्रिणी देखील त्यांना योग्य असा सहभाग दाखवला आणि या कार्यक्रमामुळं खरोखर आमच्या पंचवीस वर्षापूर्वी आमचं हरवलेलं बालपण आज आम्ही पुन्हा जगतो आहे. हा कार्यक्रम असाच पुढल्याही पाच वर्षात हो अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्व विद्यार्थिनींचं, विद्यार्थ्यांचं, आलेल्या सर्व ज्येष्ठ शिक्षकांचं यांचं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. शाळेने आम्हाला जी जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं मी आभार मानतो आणि सर्व आमच्या आयोजकांचं या ठिकाणी गोड कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माध्यमिक विद्यालय शहाण्णवच्या बॅचचा स्नेह मेळावा झाला माजी विद्यार्थ्यांचा. त्यात आज आमच्या बॅचचे सर्व विद्यार्थी सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रात उच्च स्तराला गेलेत. आज लोणकर माध्यमिक विद्यालयात जो स्नेहमेळावा झाला त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे हार्दिक आभार मानतो. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. धन्यवाद.
अ, खरं तर खूप वर्षानंतर ना आम्हा सर्वांना अ, भेटण्याची संधी उपलब्ध करून दिली. खास बरेचसे मित्र आहेत की त्यांनी आमच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली. त्यात अ, गेले चार पाच वर्ष ज- दिव चार ते पाच वर्ष पाच दिवस झाले ते अ, त्यांचे श्रेय देत आहेत.
मी काय बोलणार नाही.
कुटुंबाकडनं त्यांना फोन येत आहेत, तरी ते सोडून राहुल झालं, जगदीश, दिनेश या सर्व मंद मित्रमंडळांनी जे काही सहकार्य केलं आणि त्यामुळं आज हा एवढा मोठा कार्यक्रम झाला.
स्वतः मी सुद्धा इन्व्हॉल्व आहे.
आणि इथून पुढे सुद्धा असाच कार्यक्रम, या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत या सर्वांकडनं की इथून पुढं जे काही गेट टुगेदर होईल ते याच्यापेक्षाही भव्य असेल. त्यावेळेस शिक्षक असतील, मित्रवर्ग असतील, सर्व एकत्रित मिळून अतिशय भव्य कार्यक्रम करू. त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. शिंदे द्या.
राहुल राहुल याला
येऊ का मी?
आज आम्ही पंचवीस वर्षांनी लोणकर माध्यमिक शाळा पंचवीस वर्षांनी एकत्र भेटलो. सर्व मित्र मित्रमंडळी, सर्व मैत्रिणी पंचवीस वर्षानंतर एकत्र भेटल्यानंतर खूप असा आनंद झाला आहे आम्हाला. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमाचं आयोजन आमचे जिवलग मित्र राहुल शिंदे, जगदीश आहेर, मंगेश गुळुंजकर, दिनेश कोदरे आणि अ, रोहिदास ताटे यांनी वैयक्तिक लक्ष घालून ये- येत्या अ, गेल्या सात दिवसामध्ये खूप असं लक्ष देऊन ह्याचं आयोजन केलं, सुंदररित्या आयोजन केलं. याबद्दल मी त्या आयो नियोजन समितीचं खूप खूप स्वागत करतो आणि असेच कार्यक्रम कायम नित्यनियमाने वर्षातून एकदा घेण्याचे त्यांना अ, मी विनंती करतो. धन्यवाद.
झाले.
आज या ठिकाणी लोणकर माध्यमिक वि विद्यालय याच्या स्नेहमेळ्यात एक सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच आणि या स्नेहमेळ्याला विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा उचंड उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा कार्यक्रम खूप असा चांगल्या प्रमाणात झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्राचार्य, माजी प्राचार्य गोपने सर, मेत्रे सर, त्याचप्रमाणे जाधव मॅडम, जोडगे मॅडम सर्व उपस्थित आहेत. आणि या मनापासून आभार मानतो या सर्व आयोजकांचं, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांचं मनापासून आभार मानतो.
मी मी संतोष शिंदे. आत्ता एक आहे नववी दहावी दहावीची बॅच एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव हा जवळजवळ पंचवीस वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलेले आहेत. हा ह्या पंचवीस वर्षानंतर जुन्या आठवणींचा उजाळा निर्माण झालेला आहे, जुन्या आठवणी जागृत झालेल्या आहेत. तरी हे जे आयोजन स्नेहसंमेलन गुरुवर सर्व शिक्षकांना मान्यवरांना बोलून त्यांचे सत्कार करून तसेच आमचे मित्रपरिवार यांनी सगळं आयोजन करून व्यवस्थित पार पाडलेलं आहे. तरी असा कार्यक्रम पुन्हा पुन्हा करत राहावं यांनी, अशीच मी यांना हे करत राहतो, विनंती करत राहतो. आणि खूप छान वाटलं, खूप जुन्या आठवणी उजळून आल्या, बरं वाटलं, मन प्रसन्न झालं, अगदी आनंदी झालो. एवढं बोलून मी माझं भाषण.
नादच केलाय थेट अहो शेठ, तुम्ही माणूस आहे लय ग्रेट. अपलोड झाला या उमेशनं गाणं गायलं या संध्या प्रणिकेत नावात पावर आहे मार्केटला गाणं हेच वाचणार आहे. ट्रेंडिंग अपलोड झाला या उमेशनं गाणं गायलं या संध्या प्रणिकेत नावात पावर आहे मार्केटला गाणं हेच वाचणार आहे. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट ओ शेठ.